नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये सकाळी सात वाजेपासनं तर रात्री साडेबारापर्यंत सर्व जेवणाची सुविधा उपलब्ध असते. नाश्त्यात जर तुम्ही बघितलं तर नाश्त्यात अनेक डोशांचे प्रकार असतात. त्यातला आजचा आपला स्पेशल प्रकार आहे कॉर्न पालक डोसा. त्यात कॉर्न आणि पालक मिक्स करून एक छान सुंदर असा डोसा तयार केला जातो. त्याची चव तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. जेवणामध्ये जर तुम्ही ट्राय करणार तर तुम्हाला पनीर चटपटा आहे. एक चटपटीत भाजी खाण्याचा सगळ्यांचाच मोह असतो. आपण प्रवास करत असलो की काहीतरी चटपटीत खावं, तर हा तुमच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे पनीर चटपटा, तो तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरा आहे व्हेज अंगारा. व्हेज अंगारा म्हणजे मिक्स व्हेजिटेबल्सची सब्जी आहे, येल्लो बेस्ड ग्रेव्ही आहे, तर ती तुम्ही घेऊ शकता आणि त्याची चवही अतिशय सुंदर आहे आणि प्रेझेंटेशन पण तिचं खूप छान आहे. तर तुम्ही आता बघू शकता की ही जी वाफ निघते, ही ही वाफ आणि त्याच्यातली भाजी ही एकदम चवदार अशी आहे. तुम्ही टेस्ट एकदा या आणि अवश्य टेस्ट करा. श्रावणामध्ये जर तुमचा उपवास असेल तर आम्ही उपवासासाठी एक उपवास थाळी इंट्रोड्यूस केलेली आहे. त्या उपवासाच्या थाळीत आपण भगर, आमटी, थालीपीठ, त्यात दह्यात बनवलेली उपवासाला चालणारी अशी चटणी आपण देतो आणि त्याबरोबर पाण्यातल्या मिरची देतो. तर ते असं अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आपण ते ठेवलेलं आहे. तुम्ही जर एकदा खाणार तर तुम्हाला वाटणार नाही की तुमचा उपवास आहे, इतकं पोट तुमचं भरणार आहे आणि तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. जेवण झाल्यानंतर आपल्याकडे स्ट्रॉबेरी शेक आहे. स्ट्रॉबेरी शेक पण आपल्याकडे खूप सुंदर पद्धतीने बनवला जातो. त्यात वापरलं जाणारं आईस्क्रीमसुद्धा आपण अमूलचंच यूज करतो. सर्व प्रोडक्ट्स आपण ब्रँडेड यूज करतो, त्यामुळे त्यांची चवही राहते, क्वालिटीत पण कॉम्प्रोमाइज होत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा अवश्य ट्राय करा. हॉटेल ग्रँड प्रभू मालेगावपासनं आठ किलोमीटर अंतरावर मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक तीनवर आहे. मुंगशात येऊन तुम्ही ह्या सर्व गोष्टींचा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.